Good morning. ही आहे रविवारची सकाळ. तर आज आपण बनवतोय नाश्त्यासाठी उपमा आणि शिरा. त्याच्यासाठी रवा आपण चाळून घेतला आहे. रवा नेहमी चाळून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये छोट्या छोट्या अळी आणि जाळ्या देखील लागलेल्या असतात. तर पहिल्यांदा कढईमध्ये अर्धा कप रवा तसाच भाजून घेतला. मिनिटभरानंतर त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घातलं. आता तो तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे मंद आचेवरती. हे पहा, एकदम असा ब्राऊन कलर त्याला लालसर येईपर्यंत भाजून घेतला. आता जेवढा रवा घेतला होता त्याच्या अडीच पट म्हणजेच दोन कप आणि अर्धा कप गरम पाणी घातलं. चांगलं मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये साखर घातली आहे. जेवढा रवा घेतला होता त्याच्या पाऊण कप साखर घातली आणि मंद आचेवरती आता त्याला आपण शिजू देऊयात. ती कढई आता शिऱ्याची मी दुसऱ्या गॅसवर ठेवली, जो एकदम कमी चालतो. आता दुसऱ्या कढईमध्ये तसाच एक अर्धा कप रवा आपण तेल तूप न घालता पहिल्यांदा चांगला भाजून घेऊयात मंद आचेवरती. आणि चांगला भाजला गेला की त्याला एका ताटामध्ये मी काढून घेते. आता इथे आपण बनवतोय उपमा. तर त्याच्यासाठी दीड पळी मी तेल घातलंय. याच्यामध्ये मूठभर शेंगदाणे आपण खरपूस होईपर्यंत चांगले भाजून घेतोय. तर शेंगदाणे भाजतायत तोपर्यंत मी एकदा शिऱ्याची कढई चेक करून घेते. शिरा एकदा हलवून घेते. शिरा तयार झालेलाच आहे, पण मंद आचेवरती तो छान फुलला जातो. शेंगदाणे चांगले तळले गेले, खरपूस काढून घेतले. आता फोडणीसाठी मोहरी आणि जिरे घालून घेतली, कढीपत्ता घातला आणि तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालून घेतले. त्याला चांगलं हलवून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे कलरसाठी छान हळद. उपम्यामध्ये हळद नाही घातली तरी चालेल, पण हळद ही जंतुनाशक आहे, त्याच्यामुळे थोडीशी घालायची आणि कलरही छान दिसतो. त्याच्यामध्ये कांदा घातला, तो देखील परतून घेतला. टोमॅटो नंतर घातलं आणि त्याच्यानंतर जो भाजून घेतलेला रवा होता तो घालून घेतला. आता या रव्याला देखील या फोडणीबरोबर आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत इकडे जो शिऱ्याची कढई आहे त्या शिऱ्याचं झाकण खोलून त्याच्यामध्ये मी वेलची पूड घालून घेतली आहे. येथे मी आता ड्रायफ्रूट घातले नाहीत, फक्त त्याच्यामध्ये वेलची जायफळ पूड मी घातलेली आहे आणि छान मिक्स करून शिरा झाकून ठेवला. आपला शिरा तयार झालेला आहे. आता इकडे उपम्यामध्ये जो भाजलेला रवा होता तो फोडणीमध्ये चांगला परतला गेल्यानंतर त्याच्यामध्ये देखील मी पाणी घालताना जेवढा रवा घेतला त्याच्या अडीच पट म्हणजेच एक कप रवा होता तर अडीच वाट्या पाणी घातले आणि पाणी देखील गरम पाणी घातलेलं आहे, म्हणजे झटपट आपला उपमा देखील तयार होईल. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, त्याला छानसं मिक्स करून घ्यायचं आणि याला देखील मंद आचेवरती झाकण ठेवून छानसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. स्टीलची कढई आहे, मिनिटभरातच खाली लागायला लागला म्हणून मी त्याला पटकन हलवून घेतलं. चांगला मिक्स करून घ्यायचा आणि आपण जे शेंगदाणे चांगले खरपूस असे तळून घेतलेत त्याच्यावरती मीठ भुरभुरून घ्यायचं. उपम्यामध्ये देखील आपण चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे खरपूस भाजून घेतलेले शेंगदाणे तुम्ही या उपम्यामध्ये देखील मिक्स करू शकता, पण बेस्ट आहे की ज्यावेळेस उपमा आपण खायला ताटात घेतो त्यावेळेस वरून घालायचे, म्हणजे प्रत्येक घासाबरोबर आलेला खरपूस शेंगदाणा उपम्याची चव वाढवतो. तरी देखील एक छोटा चमचाभर शेंगदाणे मी या उपम्यामध्ये घातलेत, चांगले मिक्स करून घेतले आणि झाकण ठेवून मंद आचेवरती वाफेवरती या उपम्याला आपल्याला शिजू द्यायचे. झाकण ठेवून मिनिटभरानंतर पुन्हा मी त्याला चेक करून पुन्हा हलवून मिनिटभर झाकण ठेवलं. आता हा शिरा तयार झालेला आहे, तो एकदा बघूयात. छान असा मस्त शिऱ्याचा कलर आलेला आहे. तर चला, आज आपला छान असा मस्त उपमा आणि छान गोड गोड शिरा तयार झालेला आहे. पर्णवीचा फेवरेट आहे उपमा, त्याच्यासाठी उपमा केला आहे आणि ज्याला उपमा नाही आवडत त्याने शिरा खायचा किंवा दोन्ही खायचं. तर अशी ही रविवारची सकाळ उपमा आणि शिऱ्यासोबत संपन्न झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि खूप घाईमध्ये देखील हे दोन्ही नाश्त्याचे प्रकार होऊन जातात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. परत भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.